Shri Swami Samarth. शास्त्रानुसार माहेरून या गोष्टी चुकूनही आणू नये, नाहीतर होऊ शकतो सत्यानाश. लग्नानंतर माहेरून कधीही अशा वस्तू आणू नये, त्याचा विपरीत परिणाम पुढे आपल्या जीवनावर आणि संसारावर होऊ शकतो. मुली सासरी निघाली असताना काही गोष्टी तिला चुकूनही दिल्या जात नाही. त्याबद्दल शास्त्र आणि तज्ज्ञ काय सांगतात, चला जाणून घेऊया. शास्त्रानुसार मुलीला कधीही माहेरून लोणचं देऊ नये, कारण असे म्हणतात त्यामुळे नात्यात अडचणी येऊ शकतात. सासरी जात असलेल्या मुलीला कधीही लोणचं दिल्याने तिच्या आयुष्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो आणि नातेसंबंधही बिघडू शकतात. लोणच्याची चव ही आंबट असल्याने ती भेट म्हणून देणं योग्य नाही असं म्हणतात. मुलीला हाताने बनवलेले लोणचं द्यायचंच असेल तर लग्नानंतर तिच्या घरी जाऊन लोणचं बनवून द्यावं असं सांगितलं जातं. कारण ज्या घरी माहेरी सासरी जाण्यासाठी मुलीला लोणचे दिले जातं त्या घरी मुलगी कधीही सुखी राहू शकत नाही. तिला मानसिक, शारीरिक आणि आर्थिक समस्यांचा सामना करावा लागतो. शिवाय सासरच्या व्यक्ती कोणत्या ना कोणत्या कारणावरून टोमणे मारू शकतात. त्यामुळे विवाहित मुलीला कधीही लोणचं देऊ नये असे सांगितले जातं. आता शास्त्रानुसार लोणचेच नाही तर झाडू, सुई, चाळणी किंवा मिरची यासारख्या वस्तू देखील मुलीला माहेरून देऊ नये. असं केल्यास त्याचे वाईट परिणाम होतात अशी मान्यता आहे. आता ही दुसरी वस्तू आहे झाडू, म्हणजे माता लक्ष्मी वास करते. मात्र मुलीला सासरी पाठवताना किंवा माहेरून मुलगी सासरी जात असताना झाडू कधीही नेऊ नये असे सांगितले जाते. कारण असे मान्यता आहे की जर मुलीला आपण झाडू घेऊन सासरे पाठवले तर तिचा आनंद हिरावून घेतला जातो. त्यामुळे मुलीचा संसार कधीच सुखी राहत नाही. तिचं जीवन दुःखाने भरलेलं असतं. त्याचबरोबर सुई किंवा कोणतीही टोकदार वस्तू मुलीने माहेरून घेऊन जाऊ नये. मुलगी आई वडिलांचा निरोप घेत आई वडील सुद्धा मुलीचा निरोप घेतात. त्यामुळे अशा वस्तू दिल्याने नात्यात गोडवा येण्याऐवजी कटुता निर्माण होते. त्यामुळे अशा वस्तू देणे टाळावे. कारण बऱ्याचदा आई वडील मुलीच्या प्रत्येक सुखाच्या सोयीची काळजी घेत असतात. म्हणून घरात लागणाऱ्या बारीकसारीक वस्तूपासून मोठ्या वस्तूंपर्यंत सगळं काही देत असतात. अशातच मुलगी ही आपल्या सासरी काही गोष्टी नाही म्हणून माहेरून घेऊन जाते. अशा वेळी चुकूनही या तीन महत्त्वाच्या गोष्टी माहेरून सासरी घेऊन जाऊ नये असे सांगितले जातं.
की साफसफाईच्या संदर्भातील कोणतीही वस्तू म्हणजेच माहेरून सासरी घेऊन जाऊ नये असं म्हटलं जातं. त्यामुळे आपल्या आयुष्यात दुःख कोसळू शकतं अशीही मान्यता आहे. या तीन वस्तू व्यतिरिक्त आणखी एक वस्तू अशी आहे की ती म्हणजे चाळणीसुद्धा चुकूनही माहेरून आपल्या सासरी घेऊन जाऊ नये. फक्त पाठवण्याच्या वेळी नाही तर विवाहित मुलीला चाळणी कधीही भेट म्हणून आई वडिलांनी देऊ नये असेही सांगितले जाते. त्याचबरोबर हिंदू धर्मातील ज्योतिष शास्त्रानुसार नवीनच लग्न झालेली मुलगी असेल, खास करून त्यांच्या लग्नाला जास्त दिवस झालेले नसतील, त्यांनी कधीही मुलीला बुधवारी या दिवशी सासरी पाठवू नये अशीही मान्यता आहे. मुलीचे लग्न झाल्यानंतर तिची पाठवणी असते. त्याचबरोबर जेव्हा ती माहेरी येते आणि परत सासरी जाते तेव्हाही तिची पाठवणी केली जाते. पण ही पाठवणी तिच्या माहेरच्या लोकांनी बुधवारच्या दिवशी अजिबात करू नये, कारण त्याचे काही शास्त्रात महत्त्वाचे कारण सांगितलेले आहे. यामध्ये हिंदू धर्मानुसार बुधवारचा दिवस हा मुलीला सासरी पाठवण्यासाठी मानला अशुभ जातो, कारण बुध आणि चंद्र एकमेकांशी शत्रू मानले जातात. म्हणून नवीन वधूचं किंवा नुकतेच नवीन लग्न झालेल्या मुलीचे बुधवारी प्रवास करणं हे अशुभ मानलं जातं. त्याचबरोबर आई वडिलांच्या घरी मुलीचे लाड पुरवले जातात, त्यांना प्रेम दिले जातं आणि त्यांना कोणत्याही त्रास होणार नाही याची काळजी घेतली जाते. आणि याच गोष्टी सासरच्या घरी मिळाव्यात ही प्रत्येक मुलीची आशा असते. मात्र या गोष्टी तुम्हालाही सासरच्या घरी मिळू शकतात. त्यासाठी फक्त लाभ लोभ या तीन गोष्टी सोडून सासरी प्रवेश केला जात तर तुमची खूप चांगले परिणाम लग्न झालेल्या मुलीला मिळू शकतात आणि अगदी आईवडिलांच्या घरचे प्रेम तिला सासरीसुद्धा मिळू शकतं, तिचे लाड पुरवले जाऊ शकतात असे सांगितले जाते. लग्नानंतर माहेरून सासरी जाताना कोणत्या गोष्टी मुलीने घेऊन जाव्यात, कोणत्या घेऊन जाऊ नये याबद्दल तुमचे मत काय आहे कमेंट करून नक्की सांगा. तुमचेसुद्धा नवीन लग्न झाले असेल तर तुम्ही माहेरून कोणत्या गोष्टी आणल्या हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.